नमस्कार मित्रांनो, उद्या दिनांक पाच सप्टेंबर रोजी मौजे बरड, तालुका फलटण येथे आमदार केसरी हे एक आदत एक बैल असे भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मैदानाविषयी सर्व पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे. मैदानाला लागणाऱ्या सरकारी परमिशनसुद्धा मिळालेल्या आहेत. हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने ठरवून दिलेल्या नियमांचं पूर्ण पालन करूनच पार पडणार आहे. या मैदानासाठी गाडा मालकांनी नोंदणी ही ऑनलाईन पद्धतीने करायची आहे आणि याची नोंद ही उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत चालू असणार आहे. इथे दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करून तुमच्या गाड्या नोंद करू शकता. सकाळी आठ वाजेपर्यंत ही ऑनलाईन नोंद चालू असणार आहे. त्यानंतर कोणत्याही गाडीची नोंद करून घेतली जाणार नाही आणि मैदानाचे लॉट्स हे उद्या सकाळी आठ वाजता काढण्यात येतील.
उद्या दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या बरड मैदानाची परमिशन व पूर्ण तयारी झालेली आहे. लॉट उद्या मैदानात सकाळी आठ वाजता जाहीर केले जातील. मैदानातील कोणा मैदानात कोण कोणाची नोंद घेतली जाणार नाही. ज्यांना नोंद करायची असेल त्यांनी सकाळी आठ वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद करून घ्यावी. सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे, मैदानातील पहिला लॉट सकाळी साडेनऊ वाजता सोडला जाईल, ही सर्वांना दखल घ्यावी.